बोया पेड बबूल का तो आम कहा से होय. महाराज सांगतात, जर बाबळीच्या बिया लावल्या असतील तर आम आंब्याचे फळ लागणारच नाही. म्हणून कर्म करणी चांगली असावी. विज्ञानाने सगळ्यांची गती मोजली, विज्ञानाने सगळ्याची गती मोजली, पण विज्ञानाला मनाची गती मोजता आली नाही. वराह पीडं नटवरवपु कर्णयो कर्णिकारं बिभ्रदवास कनककपीशं वैजयंतीं च माला रन्ध्रारवेणुरदरसुदया पुरयन गोपवृन्दै वृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशद गीतकीर्ति. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शरण शरण जिहानुमंता. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेणे बोलतो वचने अतिभाविका, एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी. मधापुरी पावन पुण्यभूमी, जिथे लहरी बाबा महासंत स्वामी, परमहंस ब्रह्मानंद परमधाम, श्री लहरी बाबा पदी हे प्रणाम. हे चराचरी सद्गुरु सर्व साक्षी, सदा ध्यान लागो तुझे या मनासी, असु दे प्रभु नित्य गोवत्स प्रेम, श्री लहरी बाबा पदी हे प्रणाम. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदु श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारो नियाता. जय जय ब्रह्मानंद लहरी बाबा आत्मानंद लहरी.
जय जय ब्रह्मानंद लहरी बाबा आत्मानंद लहरी.
टाळी टाळी. जय जय ब्रह्मानंद लहरी बाबा आत्मानंद लहरी.
जय जय ब्रह्मानंद लहरी बाबा आत्मानंद लहरी.
हो बाबा ब्रह्मानंद लहरी,
बाबा ब्रह्मानंद लहरी.
हो बाबा आत्मानंद लहरी,
बाबा आत्मानंद लहरी.
जय जय ब्रह्मानंद लहरी बाबा आत्मानंद लहरी.
जय जय
ब्रह्मानंद लहरी बाबा आत्मानंद लहरी.
जय जय ब्रह्मानंद लहरी बाबा आत्मानंद लहरी. जय जय बाबा आत्मानंद
कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. नको नको म्हणा गुंतू माया जाळे, काळाला जवळी ग्रासावया, काळाची एवढी पडेन बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग. कोण असा जीव आहे की ज्याला काम नाही? पण कामामध्ये काम काही म्हणा राम.
राम राम.
असा एक जीव नाही माई बाप की ज्याला काम नाही. कोणीतरी दाखवा. प्रत्येकांच्या मुखात एकच आहे, काम आहे. काम नाही म्हणणारे फक्त आमचे संतच आहे. काम नाही, काम नाही,
झालो पायी रिकामा.
बाकी सगळे कामात अडकले. आणि या कामात अडकलेल्या जीवालाच श्री संत तुकोबाराय महाराज उपदेश करतायत. नीट आहे, ज्यांच्याकडे वेळच नाही म्हणावं तुम्ही कोणाला का हो चला ना कथेला. पाळोदीचे महाराज आहे कथा गोड करतायत. काही जणी म्हणत असतील हा आलो असतो बाई, पण नातू सुचू देत नाही. ऐका नाही, नाही आलो असतो ग पण घरी कोणी नाही. ऐकून ठेवा, होतं काय, काही काही वेळेला कोणीच नसतं पण आपण बहाणे पाहत असतो. शास्त्रकार सांगतात किंबहुना जगद्गुरु तुकोबाराय महाराज सरळ सरळ तेच सांगतात, बाबा रे आपल्या मनाला उपदेश करतात. आणि एक सांगू, काहीही करा मनाची आवश्यकता आहे. भजन करा मन पाहिजे, कीर्तन करा मन पाहिजे, नव्हे स्वयंपाक करा तुम्ही. जेव्हा गृहिणी स्वयंपाक करत असतात मन असलं ना स्वयंपाक पूर्ण व्यवस्थित होतं. आणि मन नसू द्या भाजीत मीठच नसणार, तेलच जास्त होणार. का कशा हसतात, हा अनुभव आहे तुमचा. असं मन पाहिजे. महाराज सांगतात जोपर्यंत मन आपलं एकत्रित होणार नाही तोपर्यंत ना परपंच ना परमार्थ. परपंचही सिद्ध करायचं असेल वा साध्य करायचं असेल तरी मनाची आवश्यकता आहे, आणि परमार्थही साध्य करायचं असेल तरी मनाची आवश्यकता आहे. आणि एक सांगू, ज्या परमार्थामध्ये मन नाही ते परमार्थही कामाचं नाही, आणि ज्या संसारामध्ये मन नाही ते संसारही कामाचं नाही. चला मी जास्त संसारावर बोलणारच नाही, तो माझा हक्काचा विषय नाही. पण महत्वाचं हे सांगेल, परमार्थही करत असताना मग नामचिंतन करा, कथाश्रवण करा, त्यामध्ये जर चित्त नसेल, कथा कीर्तन सोडा. काही लोक म्हणतील कोण कथेला जाणार, कोण कीर्तनाला जाणार, मग आम्ही तीर्थाला जाऊ. बरं जा ना तीर्थाला, तिथं गेल्यावर तरी निदान मन एकत्र असलं पाहिजे ना. तिथंही जरी मन नसेल, सप्तपुऱ्या चार धाम हे सगळं एकत्र करून येत असाल तरी उपयोग नाही. महाराज सांगतात कोण? ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये सांगतात.
त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमे, त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमे, नामे तरी ते अर्थ चित्त नाही नामे तरी ते अर्थ.
ज्ञानोबाराय असा एक विषय सोडत नाही की ज्या विषयावर महाराज बोलले नाही. मग ते हरिपाठ असो, चांगदेव पासष्टी असो, अमृत अनुभव असो, किंबहुना ज्ञानेश्वरी असो किंवा माऊलींचा अभंग गाथा असो, धुंडाळा तुम्ही, एक असा विषय नाही की ज्या विषयावर ज्ञानोबारायांनी चिंतन केलं नाही. एखादा वैज्ञानिक उभा राहील, तो म्हणेल महाराज काय बाबा काय बोलताय तुम्ही, ज्ञानोबारायांनी विज्ञानाविषयी काही बोललेत का? ज्ञानेश्वरी उघडार माहीत पडतं काय केलंय ते. विजेचा शोध आज या जंगलामध्ये जे लाईट दिसतंय ना ते माऊलींनी सांगितलंय. फॅन फिरतोय ते माऊलींनी सांगितलंय. विमानाचं संशोधन माऊलींनी ज्ञानेश्वरीत केलंय. चला जाऊ द्या, हे तर तुम्हाला कळेलच, पण माऊलीचं चिंतन जर बघितलं ना, ज्या कालखंडामध्ये वैज्ञानिक कोणतंच उपकरण नव्हतं त्यावेळेला माऊली चिंतन करतात. वय किती आहे? सोळा वर्षाचं. माऊलींनी ज्ञानेश्वरी पूर्ण केली ते वय सोळा वर्षाचं. कल्पना करा माई बाप, सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहून पूर्ण करणारे माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय, ते वय सोळाचं आणि आजचं वय सोळाचं. कल्पना करा, तेव्हाच सोळाचं वय आणि आजचं. तेव्हाच्या सोळाव्या वर्षामध्ये ज्ञानेश्वरी लिहिली आणि आज सोळाव्या वर्षात म्हणत फिरले सोळाव वरीस. पुढचं म्हणा ना, ते काय माझ्या मुखातून वदवता का? हे धोक्याचं झालंय आम्हाला. कळा महाराज सांगतात नाही बाप. मग सोळाव्या वर्षी ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी लिहित असताना किती सूक्ष्म दृष्टी आहे ते मला तुम्हाला सांगायचं. माऊलीने काय नाही लिहिलं ते सांगायचंय. विषय विषयांतर करणार नाही, फक्त लक्ष ठेवा. बारीक लक्ष ठेवलं तर कीर्तन कळेल. माय बाप ज्ञानोबाराय सांगतात, हे बाकी संशोधन केलं यात नवल नाही हो. आज सुद्धा ज्याचं चिंतन करावयास जावं लागतं किंवा चेकिंग करायला जावं लागतं तेव्हा जे मायक्रोस्कोप मायक्रोस्कोप खाली पाहावं लागतं तेव्हा काय कमी आहे काय जास्त आहे हे मायक्रोस्कोप खाली कळतं. आज ते माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये बिना उपकरणाचं लिहितात. एक ओवी खूप सुंदर आहे, सांगू?
ज्ञानोबाराय सांगतात मी नाही, माझ्या खिशातला एकही शब्द नसणार. माऊली माऊली सांगतात, आणि तेही या दृष्टीने नव्हे, सूक्ष्म दृष्टीने संशोधन करतात. जरा ऐका, हुशार माणसं असतील त्यांना कळेल. शुक्र शोणिताचा बांधा मिळोनिया पाचाचा सांदा, वायू तत्व दशदा एकची झाले. ए विज्ञान काय बोलतात माऊली? शुक्र शोणिताचा बांधा मिळोनिया पाचाचा सांदा, वायू तत्व दशदा एकची झाले. गर्भाधान संस्कार कसं होतं हे माऊली सांगतात. कोणत्या वर्षी? सोळाव्या वर्षी. आणि विशेष म्हणजे या शुक्र शोणिताला शोधायचं म्हटलं ना तर मायक्रोस्कोप शिवाय दिसत नाही. आणि ते माऊली बिन मायक्रोस्कोपचं लिहून ठेवतात. असे एक नाही, पाच हजार दृष्टांत ज्ञानेश्वरीमध्ये ध्यानात ठेवा. किती? मग ते संसारिक जीवनावर चालणारे असो, पारमार्थिक जीवनावर लागणारे असो, आध्यात्मिक जीवनावर लागणारे असो, ज्याला वाटतंय ना आपल्या जीवाचं कल्याण व्हावं त्यांनी फक्त मन ज्ञानेश्वरीत लावावं. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
मी कुठून पुढे गेलो की मन जिथं नसेल, महाराज सांगतात मग त्रिवेणी संगमात जा. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. कुठेही जा तुम्ही, पण नामामध्ये जर चित्त नसेल उपयोग काही होणार नाही. आणि सांगू महाराज, मन अशी अवस्था आहे, लक्षात घ्या, याच्यावर कित्येक लोकांनी कल्पना केल्या, कित्येक लोकांनी. मन अशी अवस्था आहे, धरता येत नाही, बांधता येत नाही, कोंडून ठेवता येत नाही. मनाची गती फारच वेगळी आहे, इतका तो चंचल आहे. मन चंचल चपळ, येता जाता न लगे वेळ. विज्ञानाने सगळ्यांची गती मोजली, विज्ञानाने सगळ्याची गती मोजली, पण विज्ञानाला मनाची गती मोजता आली नाही. यात अजूनही पांगळाच आहे तो. इथून पंढरपूरला जायचं असेल ना तर किती वेळामध्ये चांगल्या चांगल्या गाडीने किती तासात पोहोचू शकतो याची गती विज्ञान काढू शकतो. आता तुम्हीच सांगा जणू ना, इथून पंढरपूरला जाण्याकरता साधारणतः फोर व्हीलरनी गेलो महाराज किती तास लागेल? तुम्ही खूप वेळा जाता, आठ तास. चला, आपण जर व्यवस्था केली ना, आमच्या स्वामीजींनी व्यवस्था केली, इथून जर विमानाने न्यायचं ठरवलं किती वेळ लागेल पंढरपूर? अर्धा तास खूप झालं. इथून विमानाने अर्धा तास खूप झालं ना, काही जास्त वेळ. अर्ध्या तासामध्ये तो इथून विमानाने जाऊ शकतो मनुष्य. पुढचा आहे का, इथून इथून या गावावरनं या क्षेत्रावरनं पंढरपूरला जायला तुम्हाला मला जर विमानाने अर्धा तास लागेल तर इथून मनाला पंढरपूरला जायला किती तास लागेल हो? हा? क्षण जाऊन आलं माझं बोलेपर्यंत, दर्शन करून पांडुरंगाचं. मन मन लक्षात येत. आजपर्यंतही त्याची गती मोजता आली नाही. एकदा मनावरच्या कविता लिहायच्या होत्या आणि त्या कविता वक्तृत्व स्पर्धेमध्ये वापरायच्या होत्या. ऐका जरा बारीक. त्या स्पर्धेमध्ये काव्य स्पर्धा आहे आणि स्पर्धेमध्ये सगळ्या देशाचे लोक आले. तिथून एक महात्मा जात होता आमच्या स्वामीजी सारखा महात्मा, आपल्या मस्तीत, काही कोणाशी घेणं देणं नाही, आपल्या मस्तीत राहणारा महात्मा. तो तिथून जात होता. हे मंडप पाहिलं, कोणाचं हो मंडप? मस्क्याचं दिसतंय. बरं बरं, पण कशासाठी घातलंय? भागवत चालू आहे का? नाही म्हणे महाराज, काव्य स्पर्धा सुरू आहे, स्वरचित काव्य स्पर्धा. पण त्या काव्य स्पर्धेचा विषय काय बाबांनो? म्हणे विषय फक्त मन आहे, मन. मनावरच्या कविता चालतील. आता मनावरच्या कविता किती द्यायच्या तुम्हाला? कवी कवी मामूली नाहीये. एक हिंदी वाक्प्रचार है, जहां नहीं पहुंच सकता रवि वहां पहुंच जाता कवी. जिथं सूर्य पोहोचत नाही ना तिथं कवीची भावना पोहोचत असते, ध्यानात ठेवा. मग आता कविकार काय मनावर कविता, कोणी काही कोणी काही, मन असं मन तसं सुरू होतं. पण इतक्यामध्ये तो महात्मा जात होता. तो म्हणे बाबा मला मनावर कविता म्हणता येईल का? म्हणे म्हणता येईल, काही विषय नाही, या ना. महाराज आले, हातात माईक घेतलं आणि त्यांनी कविता सुरू केल्या मनावरच्या. ऐका, तो कवी होता, महाराज कवी नव्हते, महाराज सहज आपले आपल्या आनंदात पण कविता लिहिली. कोणती ऐका. मेरा दिल यूं कहता है कभी दिल्ली कभी लंदन, मेरा दिल यूं कहता है कभी दिल्ली कभी लंदन, मेरा दिल यूं कहता है कभी दिल्ली कभी लंदन, मेरा दिल यूं कहता है कभी दिल्ली कभी लंदन, मेरा दिल यूं कहता है कभी दिल्ली कभी लंदन, मेरा दिल यूं कहता है कभी दिल्ली कभी लंदन. या कुठलं गोटा घेऊ काही हातात म्हणे, पुढचं म्हणता का नाही? पुढचं सांगा. अ बाबा बंद करा, पुढचं बोला काही, पुढचं पुढचं सांगा. ते म्हणे बाबा पुढचं सांगायचा विषयच नाही, याच्यातच ज्याला कळलं त्याला सगळंच कळलं. मेरा जी यूं कहता है कभी दिल्ली कभी लंदन. मनामध्ये शब्द किती वापरतो हे महत्वाचं नाही, मनाची रफ्तार किती आहे ते बघा, त्याची गती कोणत्या स्पीडनं चालली ते बघा. काय कविता लिहिताय. मन आजपर्यंत कोणाच्या हातात आलं? कोणाच्याही हातात आलं नाही. आणि ज्याचं मन ज्याच्या हातात आलं नाही त्याचं सगळं वाया गेलं. आणि ज्यांनी मन आपल्या हातात घेतलंय त्याचं सगळं सिद्ध झालं. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
कोणाचंही बघा तुम्ही, कोणाचंही त्याचं ठरलेलं वाक्य आहे, चला ना भागवताला, हं येईल तर येईन, मनाचा मालक मी. अरे बाबा जेवून घे, नाही नाही जेवण मला वाटन तेव्हा जेवण, अरे जेवून घे, नाही जेवीन मी, मला वाटन तेव्हा जेवीन, मनाचा मालक. एखादी पोरगी नांदायला जात नाही, तिला तुम्ही बाहेर धरून टोका, म्हणजे बोला का ग बाई एवढे वर्ष झाले का जात नाही? ती म्हणते आपाजी जाईन तर जाईन, नांदन तर नांदन, माझ्या मनाचा मालक कोण आहे? महाराज म्हणतात जो मनाच्या अधीन गेला ना काम संपलंय. आणि मन अशी माशी आहे महाराज, सगळ्याकडे लागतं. मनाला विषय खूप आवडतात, मनाला बाकी सगळे पदार्थ आवडतात, फक्त मनाची कमतरता ही आहे सज्जन हो, मनाला फक्त आणि फक्त परमार्थ आवडत नाही, बाकी सगळं आवडतं त्याला. सगळ्यावर बसेल तो, पण परमार्थ करायला अजिबात बसणार नाही. माशी बघितली तुम्ही? माशी माशी बघा सगळ्या पदार्थावर बसते, वाक्य नीट आहे का? सगळ्या पदार्थावर बसते, गुलाबजामुनवर बसते, जिलेबीवर बसते, अजून काही असतील ते लेकरांनी प्रोग्राम केला असेल त्याच्यावर बसते, तिला काही लाजच नाही, कुठपण बसते ती. आणि ती माशी जेव्हा एखाद्या वेळेला लालबुंद जिलेबीवर बसते ना, त्यावेळेला त्या माशीला विचारा, माशी काय ग बाई, काही नाही, तू या लालबुंद जिलेबीवर बसलेली आहेस ना नेहा, एक काम कर ना, या लालबुंद जिलेबीपेक्षा हिच्याही पेक्षा डबल लालबुंद चुलीतलं निखार असतं, म्हणजे तुमच्याकडे म्हणतात इंगळ चुलीतले. आता तुम्ही जंगलाजवळ राहणारे लोक आहात, गरम गरम जे निखार लालबुंद असतंय त्या माशीला म्हणावं, माशी तू या जिलेबीवर बसण्यापेक्षा एकदा या इंगळावर बसून पाहना. माशी गोड उत्तर देते. माशी म्हणते, मावशी मी जिलेबीवर बसू शकते, मी भज्यावर बसू शकते, लेकरांनी केलेल्या प्रोग्रामवर बसू शकते, जिलेबीपेक्षा लालबुंद ते इंगळ दिसतात, मला माहित आहे मी त्या इंगळावर बसू शकते, पण अडचण एक आहे, मी एकदा त्याच्यावर बसली ना पुन्हा उठू शकत नाही, म्हणून मी त्याच्यावर बसत नाही. माशीला हे माहित आहे. कोणती माशी? हे फंकावाली दिसणारी माशी नाही, ध्यानात ठेवा. महाराज सांगतात ही मनरूपी माशी आहे, ही सगळीकडे बसत, पण इंगळरूपी परमार्थावर कधीच बसत नाही. आणि एकदा जर का ती परमार्थाला लागली, किंबहुना एकदा ती मनरूपी माशी परमार्थाला बसली आणि भगवंताच्या चरणाची प्रीती झाली, मग मात्र ती कुठंच जात नाही. आता कोठे धावे मना तुमचे चरण, कुठे जाणार? महाराज म्हणतात एकदा भगवंताचे चरणारविंद प्राप्त झाले पुन्हा ते मन कुठंच जात नाही, पण भगवंताच्या चरणावर बसत नाही, हीच अडचण आहे. ज्यांनी आपलं मन आपल्या काबीज केलंय, काम संपलं. भागवत ऐकताय तुम्ही, माझ्याकडे पहा. हाच प्रश्न गीतेत आहे, हाच प्रश्न भागवतात आहे. गीतेत हा प्रश्न असताना भगवंताला अर्जुन म्हणतात, प्रभू मन किती चंचल आहे. आणि इकडे जेव्हा भागवत प्रारंभच होते तेव्हा शुकाचार्य परीक्षितांना सांगतात, ऐकून घ्या. परीक्षितांनी प्रश्न केलाय, गुरुदेव तुम्ही मला कथा सांगायला आलात, पण माझे काही प्रश्न आहे. त्यात पहिला प्रश्न विचारला होता, अत पृच्छामि संसिद्धि योगिनां परमं गुरुं पुरुषस्य यत्कार्यं म्रियमानस्य सर्वता. मरणासन्न व्यक्तीने काय करावं, नीट आहे का? तेव्हा त्यांनी सांगितलं म्हणे बाबा एकच करावं, मरणासन्न व्यक्तीने भगवंताला मन समर्पण करावं. परीक्षित हसले, गुरुदेव तुम्ही म्हणत असाल हार चढवा तर चढवून देऊ, फुलं चढवा चढवून देऊ, बेल चढवा चढवून देऊ, पण मन चढवणं शक्य नाही गुरुदेव. मन इतकं सोपं नाही की गुरु गुरुदेव मन भगवंताला चढवणं इतकं सोपं नाही. तेव्हा सुखाचार्यांचं उत्तर आहे, भगवान शुकाचार्य सांगतात परीक्षित मन भगवंताला चढवणं फार कठीण नाही, सोपं आहे, पण त्याच्याकरता काहीतरी करावं लागतं. आणि महाराज काय करायचं सांगा ना. त्यांनी सांगितलं चार स्टेप देतो, या चार स्टेप मध्ये जर तुला साध्य होत असेल तर मनाला साध्य करता येईल. गुरुदेव सांगा ना कोणत्या त्या चार स्टेप. महाराज श्लोकबद्ध सांगतात, परीक्षित ऐक, मनाला जर आकळायचं असेल ना तर एक काम केलं पाहिजे. कोणतं? जित आसनो जित श्वासो जित संगो जितेंद्रिय स्थूले भगवतो रूपे मनः संधार्य धिया. जित आसनो, पहिल्यांदा आसन जिंका. जित आसनो आसन जिंका. आसन जिंका म्हणजे काय? एका मांडीवर किती वेळ बसू शकतो तपासून घ्या. आणि मी सांगू, कीर्तनापेक्षा आणि भागवतापेक्षा दुसरी जागा नाही आसन सिद्ध करण्याकरता. तीन तास सहज कथेमध्ये श्रवणाच्या मिशे बैसावे, येऊन येऊन बसा आणि प्रॅक्टिस करून बघा की किती तास आम्ही बसू शकतो. तीन तास एकदा मांडी घातली ना तर काढायचं कामच करू नये, समजायचं आसन सिद्ध झाला. आता तुम्ही बघा काय होतं ते. आता आम्हाला माहिती आहे कथा करताना माणसं बसतात अर्धा तास खूप झालं, पंधरा वीस मिनिट लगेच आया या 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 ये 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 आया या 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 ये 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 आसन आसन छप्पन आसन बदलवतात तीन तासाच्या कथेमध्ये, ध्यानात ठेवा. आणि भगवान सांगतायत बाबा रे मनाला आकळायचंय ना, सवय लावा इंद्रियाला. काय? जिता आसनो आसन जिंका. नंबर दोन श्वास जिंका. श्वास जिंका म्हणजे श्वास जिंका म्हणजे प्राणायाम करा. प्राणायामाच्या माध्यमातून श्वासाची गती कमी करा. नीट आहे का? तुमचे माझे सहज श्वास येतात आणि जातात. किती येतात होऊन किती जातात? महाराज सांगतात एकवीस हजार सहाशे श्वास तुमचे माझे फुकट जातात. आणि शास्त्रकार म्हणतात त्यातला एकही श्वास आपला फुकट जाऊ नये भगवंताच्या स्मरणाशिवाय. म्हणून त्याचं स्मरण प्रत्येक श्वासावर व्हावं. श्वास श्वास सुमिरन करो वृथा श्वास ना खोय, ना जाने ना जाने इस देह का आवन होय न होय. श्वास श्वास सुमिरन करो, प्रत्येक श्वासावर सुमिरन करा. किंवा हर श्वास में हो सुमिरन तेरा, यूं बीत जाए जीवन मेरा, यूं बीत जाए जीवन मेरा. जो भी तेरा प्यारा हो, मेरे दिल का प्यारा हो, तेरे सर का ताज मेरे आँखों का तारा हो, तेरे सर का ताज मेरे आँखों का तारा हो. यही गीत गाते बीते जीवन ये सारा, यूं बीत जाए जीवन मेरा, यूं बीत जाए जीवन मेरा. हर प्रत्येक श्वासामध्ये त्याचं स्मरण करा. याला म्हणतात श्वास जिंका. श्वास जिंका याचा दुसरा अर्थ असा आहे, श्वासाची गती कमी करा. एकवीस हजार सहाशे वेळा आपला श्वास जातो, त्यातून किती कमी करता येईल याचा अभ्यास करा. कधी करता येईल? श्वास कमी करा याचा अर्थ गुरुच्या सानिध्यात राहून जाणून बुजून समजून करा. त्यासाठी पंचरत्न गीतेचा आधार देतो मी. माऊली सांगतात श्वास कमी कसं करायचं. प्राण अधो तो ऊर्ध्व करावा, व्यान नाडीचा ओढावा, ऊर्ध्व बळे ओढावा न्यावा दसमद्वारी. कशा करता? आत्मानंदे नाभिस्थानी, अष्टपाकोळिका तयाच्या खेळणी, घेई जो हिरवणी योग बळे. एकवीस हजार सहाशे वेळा जो तुमचा श्वास येतो ना, त्यांच्या माध्यमातून माझा भगवंत रोज तुमच्या घरामध्ये फेऱ्या मारत असतो, रोज. पण किती जण जाणीवपूर्वक त्याला जाणतात तो विषय तुमचा आहे. ऐकून घ्या. एक किंचित तरी जाणीव असावी, प्रत्येक श्वासावर त्याचं स्मरण असावं. तुमच्यासारखा योगी दुसरा कोणी राहणार नाही, ध्यानात ठेवा. गृहस्थात राहून, संसारात राहून फक्त काय करायचंय? अनुसंधानच तर करायचंय. पण करावं कसं हे गुरुजींच्या सानिध्यात करायचंय. तिथे मनाचा शानपणा चालत नाही. पण तो रोज येतो. काही जण म्हणतील खरंच येतो का? काय प्रमाण आहे? प्रमाण खूप आहे. ऐकायचं. महाराज सांगतात संगती करावी सदा सज्जनाची, संगत सज्जनांची करा, संगत संतांची करा. संतांची संगत का, सज्जनांची संगत का? भैया संत वो होते हैं, संत जंगल को भी मंगल कर देते हैं. हे प्रत्यक्ष अनुभव इथे. संत ते असतात जंगलामध्ये सुद्धा मंगल करतात. आरंभी आवडी आदरी आले नाम, तेने सकळ सिद्ध जगी झाले पूर्ण.
झाले पूर्ण काम.
साधू करतो काय? हेच करतो तो. आवडी आरंभी, भगवंताच्या नामाशिवाय तो आरंभच करत नाही. म्हणून साधूचं जीवन मंगलमय आहे. आणि भगवंताचं नामच मंगलमय असल्यामुळे त्याची सुरुवात मंगलमय नामापासून आहे. म्हणून त्याची सुरुवात मंगलमय नामापासून आणि त्याचा शेवटही मंगलमय नामातच होतो. म्हणून साधू जिथं जातो तिथं मंगल करतो. विठाला.
झाला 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 झाला.
हो, म्हणून संगत चांगल्या, संगत चांगली झाली ना, मी सांगतो तुमच्या जीवनाला धोकाच नाही महाराज. संतांची संगत करा. येतो एक संता ठाई लाभ पायी उत्तम मनविता त्यांचे दास पुढे.
लाभ पाये उत्तम पुढे आस उरेना.
जर संतांची संगत झाली, साधूंचा संग झाला ना, जीवन आपोआप घडतं. याचा अर्थ जर तुम्ही बीज चांगलं लावलं असेल तर ते झाड सुद्धा चांगलं येईल, आणि झाड चांगलं असेल तर त्याचे फळं चांगले असतील, फळं चांगले असतील तर त्याचे गोड फळं चाकायला मिळतील. नाहीतर आंब्याची कोय लावली तर आंब्याचं झाड निघेल, ते झाड मोठं होईल, आंब्याचेच फळं लागतील. पण जर तुम्ही बाबळीच्या शेंगा आणल्या, फोडल्या आणि त्याच्या बिया काढल्या आणि त्या लावल्या तर त्याला काही खजूर लागतील? बोया पेड बबूल का तो आम कहा से होय. महाराज सांगतात जर बाबळीच्या बिया लावल्या असतील तर आम आंब्याचे फळ लागणारच नाही. म्हणून कर्म करणी चांगली असावी. करणी करे क्यों डरे कर कर के पछताय, बोया पेड बबूल का आम कहा से खाय. महाराज सांगतात जीवन चांगलं बनवायचं आहे ना तर संगत चांगल्यांची करा. माणसांच्या जीवनामध्ये रंगतच संगतीवर चढते, ध्यानात ठेवा. साधूचा संग करा, आपोआपच रंग चढायला लागतो. म्हणून शास्त्रकार सांगतात बाबा मनाला आकळायचं आहे ना, तिसरी स्टेप सांगत असताना सांगतात संगती जिंका, जित श्वासो जित संगो. आणि शेवटी चौथा आहे जितेंद्रिय, इंद्रियावर विजय प्राप्त करा. इंद्रिय अधीन असले पाहिजे, आपण इंद्रियाच्या अधीन नाही. कळलं का? इंद्रियावर आपली चालली पाहिजे, आपल्यावर इंद्रियाचं नाही. मी म्हणतो असं नाही, महाराज सांगतात एकदा इंद्रिय तुमच्या अधीन झाले ना मग ते कुठंच जात नाही. पण झालं काय, सवय पडली आम्हाला मोकाट गाईसारखी, आम्ही इंद्रियाच्या मागं धावतो. पण तुम्हाला जर एकदा वळण झालं असेल, पडले वळण इंद्रिया सकळा भावतो निराळा महाराज सांगतात मग त्या मनाला आपलं करा.
सकळा नाही दुजा.
सज्जन.